नमस्कार. आज भारतीय जनता पार्टी माळशिरस तालुका यांच्या वतीनं आज पत्रकार परिषद आयोजित करण्यात आले होते माळशिरस रेस्ट हाऊस या ठिकाणी. तर पत्रकारितला विषय पत्रकार परिषदेचा विषय होता की येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि स्थानिक स्वराज्याच्या सगळ्याच निवडणुका आपण भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र लढणार आहे. तर आता मी आपल्याला एकच सांगतो की परवा विधानसभेची निवडणूक पार पडली. त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माळशिरस तालुक्याने परत एकदा दाखवून दिलं या तालुक्यातल्या मतदारांनी, जनतेने की ही तालुका कुणाच्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून किंवा ह्या तालुक्यातला पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल, ही कुठल्या घराणेशाहीच्या पाठीमागं नसून ही जनता विकासाच्या पाठीमागं आहे. ह्या तालुक्यातल्या लोकांना विकास पाहिजे आणि येत्या प गेलेल्या पाच वर्षामध्ये आमदार राम सातपुते साहेबांच्या माध्यमातून जो ह्या तालुक्यात विकास झाला त्या विकासाचं एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून ह्या लोकांनी आज विधानसभेमध्ये राम सातपुते साहेबांना जवळपास एक लाख साडेआठ हजार मतं दिलेत. त्यामुळं एक लोकांच्या डोक्यात विजन तयार झालं या, म्हणून त्या लोकांनी एवढ्या ताकदीनं उत्स्फूर्तपणे महायुती आणि भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभं राहिली. तर तीच आता येत्या काळामध्ये आम्ही राम सातपुते साहेबांना तर विधान परिषद मिळणारच आहे. आपण येत्या काळात चांगल्या पद्धतीने तालुक्यात काम करणार आहोत, पण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ही महायुती आणि भारतीय जनता पार्टी फार ताकदीनं आम्ही लढणार आहोत. आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, तालुक्यातल्या ग्रामपंचायत, नगर परिषदा, नगरपंचायत या सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून एकत्र येऊन आम्ही चांगल्या परत ताकदीनं लढू आणि तालुक्यात परत एकदा दाखवून देऊ की भारत हा तालुका मा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे, एवढं दाखवून.